किणीजवळ खाजगी आराम बस अडवून 60 किलो चांदी लुटणाऱ्या संशयित 7 आरोपींना पेठवडगाव न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गंभीर बाब म्हणजे या आरोपींच्या नातेवाईकांनी न्यायालय परिसरात प्रचंड गर्दी केली होती. हातकणंगले तालुक्यातील किणीगावच्या हद्दीमध्ये सोमवारी मध्यरात्री मुंबईकडे जाणाऱ्या अशोका ट्रॅव्हल्सच्या खाजगी आराम बसवर दरोडा पडला. त्यातून 60 किलो चांदी, 10 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि मशीनचे स्पेअर पार्ट असा सुमारे 1 कोटी 22 लाख रुपयाचा ऐवज पळवून नेण्यात आला. बसचा क्लीनरच या दरोड्यामागे सूत्रधार होता. त्याला पेठवडगाव पोलिसांनी ताबडतोब ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवघ्या 12 तासात या गुन्ह्याचा तपास करून दरोड्यातील संशयित आरोपी अक्षय कदम, जैद बशीर अफगाणी, अमन लियाकत सय्यद, सुजल प्रताप चौगुले, आदेश अरविंद कांबळे, आदिना संतोष विपते, सैफू बशीर अफगाणी यांना अटक केली आणि लुटलेला मुद्देमाल हस्तगत केला. आज या सर्व आरोपींना पेठवडगाव न्यायालयानं 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित आरोपींना न्यायालयात हजर करताना त्यांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे दरोडेखोरांच्या समर्थनासाठी आलेल्या लोकांची कीव करावीशी वाटते.